जी ये आ गई सर तवा ये देखो तवा कैसे का ज्ञान बना के पुकांत कर दो जाएगा उधर पे आओ और हो गए 25 आ रहा है लास्ट एक है जा भी सारा नहीं आ रहा है eh, ada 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 ada

हॉटेलमध्ये थांब पिऊन उपयोग अरू आपले बेगे बिघित तिथं आम्ही बेगीला हॉटेल मध्ये ठेवलेलं त्या हॉटेल मध्ये जातो महागारी बघतो नाही येऊ त्या मला पण तुमच्या बाळा गेल्या मुर काय करायचं ढकल ढकल आई होगल रेस करायला निघली बघा हो जायच तिला जाऊ तो किंवा पलीकडे जायचंय सगळं आम्हाला येऊ द्या तिथवर येऊ द्या गे आम्हाला पाया पडतो माझी थांबली होती पर्याय नाही आपल्याला पैसाच पाहिजेच विकतच घे तू सगळ्या बरं झालं ट्रॅक्टर बसला ते नाही तर आपल्या आधी गेले असते